बीड शहरातील प्रभाग बावीसमध्ये चोऱ्यांचे प्रमाण वाढल्याने गस्त वाढवावी, नागरिकांच्या वतीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यास निवेदन देण्यात आले. बीड शहरातील अनेक भागामध्ये चोर चोरांच्या टोळ्या आढळून येत आहेत. काही भागात चोरीचे सत्र सुरूच आहे, तर प्रभाग क्रमांक बावीसमध्ये देखील चोरांच्या टोळ्या पाहायला मिळत आहेत. यामुळे याकडे नगरसेवक गणेश वाघमारे, रवींद्र कदम यांच्यासह स्थानिक नागरिकांनी आज गुरुवार दिनांक चार जुलै रोजी दुपारी दोन वाजता शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना गस्त वाढवण्यासाठी निवेदन देऊन मागणी केली आहे. गेल्या काही दिवसापासून बीड शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. चोरट्यांनी प्रभाग क्रमांक बावीसमधील अंकुशनगर, संत नामदेवनगर, नरसोबानगर, जुना धानोरा रोड या भागात चोरांचा मोठा वावर वाढलेला आहे. अनेक ठिकाणी घरफोड्या केल्या जात आहेत. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे या भागात गस्त वाढवण्यात यावी, तसेच स्थानिक भागातील युवकांना गस्त घालण्याची परवानगी द्यावी, तसेच स्थानिक नागरिकांना पोलीस प्रशासनाने गस्त घालण्यासाठी ओळखपत्र देण्याची मागणी देखील नगरसेवक गणेश वाघमारे, रवींद्र कदम यांच्यासह स्थानिक नागरिकांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पी आय खेडकर यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. खेडकर यांनी यासंदर्भात एस पी साहेबांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी बापू वाघमारे, प्रकाश काळे, दिस थिगळे, कृष्णा मस्के, सुशील लोखंडे, गणेश फाटक, योगेश वीर, अभि उबाळे, राजेंद्र पिंगळे, डी आर पुरी, महादेव जाधव, सत्यजित जाधव, प्रितेश कुशर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.